असंही कोणी म्हणे ना. सध्या तुम्ही लग्नात जा, मरणात जा, धरणात जा, वाढदिवसात जा, कुठेही जा, एकच चर्चा आहे, का एखादी आहे का? जो भेटीन तो काय पा म्हणते, पोरगीच पा. पोरं पा म्हणणारे लोक मेले, आता काळच राहिला नाही. कारण कोण्या समाजात पोरी राहिले नाही महाराज. त्याला येतच नव्हतं व जुळतच नव्हतं त्याचं. पण त्याच्या गावात एक माणूस जरा डोक्याचा होता. तो म्हणे काही लोक डोकेबाज असतात, पण त्यांचं डोकं सगळ्या ठिकाणी चालत नाही, त्यांना कळत नाही डोकं कुठं वापरावं. अहो नगर जिल्ह्यातल्या एका माणसाच्या घरी पहाट पहाट चार वाजता यमदूत आले. दार उघडलं यमदूत थंडीत. अरे बापरे, राम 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 राम. कोण? यमदूत. बापा म्हणे का हो माया घरी, चला टाइम झाला तुमचा, खूप आयुष्य दिलं तुम्हाला. अरे म्हणे पण एवढा पहाट पहाट अजून सगळे झोपेला आहे, बोलू तर द्या एकदा. नाही नाही थांबा, आमच्या घराची पद्धत आहे, तुम्हाला काही चहा दूध कॉफी काही दिल्याशिवाय येऊ कसा, बसा तुम्ही. यमदूत म्हणे गड्या पहिला माणूस आहे मृत्यू लोकातला, कलियुगातला आपलं स्वागत करणार, याचा आतिथ्य स्वीकारलं पाहिजे. खुर्चीवर बसले यमदूत. ते घरात गेलं आणि त्यानं सगळे झोपलेले कॉफी बनवली आणि त्या कॉफीत गुंगीचं औषध घातलं, यमदूताला दिलं. डोकंच वापरायचं ना. दिली कॉफी, घ्या आणि चला लगेच लवकर कॉफी प्या, चला. ती कॉफी पिली आणि लागला ना डोळा. डोळा लागल्यावर गाढ झोपले यमदूत. त्यानं ती यादी हातातली घेतली, दोनशे लोकांची यादी होती ती. हो, त्यात काही महिला होत्या, काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतल्या सदस्य होत्या. त्यानं ती यादी पाहिली, त्याचं नाव पहिल्याच नंबरला होतं महाराज. तो म्हणे बापा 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 पहिलाच नंबर. त्यानं ते पहिल्या नंबरचं नाव खोडलं आणि खाली लिहिलं सगळ्यात, आपल्याला जरा वेळ मिळेल म्हणे. बा. यमदूत शुद्धीवर आले. काय म्हणे राजा कॉफी पाजली, अशी कॉफी तर आम्हाला तिकडं कधीच मिळत नाही. मी फार प्रसन्न झालो तुमच्यावर, इतका प्रसन्न झालो की मी आता ठरवलं ही यादी मी अगोदर वरून सुरू करणार होतो, आता वरून नाही. अरे डोकं आहे तुला, पण वापराव कुठे याची अक्कल पाहिजे ना, कुठेही कसं वापरून चालत. चला त्याला तो गावकरी म्हटलं मी तुझं देतो जुळून, काळजी करू नको. अरे मला लय बुडोकं आहे, पोरगी आहे पण कानडी आहे. तो म्हणे चालेल आपल्याला, पोरगी आहे ना मी करतो लग्न. गेला तिथं सोयरीक जुळाली, लग्न ठरलं, लग्नाचा दिवस आला, लग्न लागायला लागलं, मंगलाष्टक सुरू झाली आणि याची बीपी लो होत गेली. ते मंगलाष्टक ऐकून तो मामाला म्हणे मामा हे तुम्हाला काहीच कळत नाही हो, ते नको पाहू म्हणे, आता डावीकडं पहा, डावीकडं पहा, डावीकडं पहा, डावीकडं. अरे पोरगी दिसायला चांगली, काय करते या मंगलाष्टकाला, जाऊ दे. तो म्हणे बरं बरं. ती रंगारूपाला चांगली होती.
झालं लागलं लग्न, सासरवाडीहून तुकोबारायांनी दिलेलं उदाहरण आहे अभंगात. आणि सासरवाडीवरून आपल्या स्वतःच्या घरी ती ते मालक त्या पोरगीला घेऊन निघाला. अर्थात तिच्या सासरला आणि याच्या घराला निघाले सासरवाडीहून दोघं पती पत्नी. आता कशात बसले होते ते काही तुकोबारायांनी सांगितलेलं नाही, पण निघाले बा. आता कोणत्या तरी त्या कालातल्या गाडीत वाहनात बसले असतील. इथं मालक बसलेला, बाजूला बाई बसलेली, आणि चालला प्रवास. सासरवाडीहून निघाल्यावर पहिलं गाव आलं. आता याला बोलायचं निमित्त पाहिजे होतं, तिच्याशी बोलूया, पहिलाच दिवस. तो म्हटला हे गाव कोणतं आहे? ती म्हणे येनंद्री. म्हणजे तुम्ही काय म्हणता बुवा? त्याला वाटलं अरे गावाचं नाव सांगते. त्यानं डायरी काढली, लिहिलं सासरवाडीवरून जाताना लागणारी गावे, एक येनंद्री. दुसरं गाव आलं, हा म्हणे हे गाव कोणतं? श्रीवल्ली. हे गाव कोणतं आहे? ती म्हणे येनंद्री. तो दोन आहे बापा येनंद्री. त्याला वाटलं खुर्द बुद्रुक का शिल्लक आलं, एका नावाचे दोनच गाव आहे. तिसरं गाव आलं श्रीवल्ली. हे गाव कोणतं? ती म्हणे येनंद्री. हा म्हणे एका नावाचे तीन गाव काही असू शकत नाही. त्यानं तिसरं गाव काही लिहिलं नाही. आता चौथं येऊ द्या म्हणे. चौथं गाव आल्यावर तिला म्हटलं आता हे गाव कोणतं? ती म्हणे येनंद्री. अशी बाई मागे सरली, जो दिली ठेवून मरण ती बाई दत्ता बुवा. पहिला दिवस होता, पहिल्या दिवशी एवढ्या जोरात हाणत नाही कोणी, काय जीव घेता का त्या बाईचा? नवरा बायकोला मारतोय, दिवस पहिला, तशीच हात मार. हा असं प्रेमान एकदम काय आपलं पहिल्या दिवशी, पहिल्या दिवशी नाही, त्याला चार पाच वर्ष जाऊ द्यावं लागतं. एखादं झालं की मग माणूस त्या उंच अवस्थेला प्राप्त होतो. तुमचे लय कान तयार आहे बाबा. चला चौथं गाव येनंद्री म्हटल्यावर यानं थोबाडच फोडलं तिचं. चार म्हणजे चार गाव असता का येड्या खोपडीचे? ते मारता बरोबर ती म्हणे येळपुड दे री, मला का मारला? हा म्हणे पहिले सांगायला काय झालं की येळपुड दे री.
एसटीतले माणसं हसायला लागले, अरे राम राम राम, काय चालू काय आमचं. कानडीने केला मराठा भ्रता, एकाचे उत्तर एकाने. तो म्हणे खूप काम फसलं गड्या आपलं. तिकडची एखादी मुखी करायला पाहिजे होती, कोणी जो बोलणंच काही कळत नाही. सुखी राहिलो असतो आपण. आपली बाई.